सिन्नर नगरपालिका निवडणुकीसाठी अर्ज भरण्याचा आजचा हा शेवटचा दिवस होता आणि यामुळे आता उत्सुकता शिगेला पोहोचली आहे की कोणत्या पक्षाने कुणाला उमेदवारी दिली आहे, कोणता उमेदवार आपला AB form मिळवण्यात यशस्वी झाला आहे. तर या सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तर आपण तुम्हाला देणार आहोत. सर्वात आधी तर आता भारतीय जनता पार्टीच्या सिन्नर कार्यालयाच्या माध्यमातून आपल्याला अधिकृत उमेदवारांची यादी आपल्या हाती लागली आहे आणि ज्यामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलं आहे की 30+1 म्हणजे 31 जागा असताना 29 जागांवरती लढण्यात ते आता यशस्वी ठरत आहेत. तर उर्वरित ज्या 2 जागा आहेत त्या ठिकाणी 2 उमेदवारांनी ते पुरस्कृत करणार आहेत येत्या प्रचाराच्या काळामध्ये. तर आता थेट नगराध्यक्षपदासाठी हेमंत वाजे हे भाजपाकडून नगराध्यक्षपदाची उमेदवारी करणार आहेत. प्रभाग क्रमांक 1 मधून गणेश लोंढे आणि मिनल विलास सहाणे हे दोघेजण उमेदवारीला सामोरे जात आहेत. प्रभाग क्रमांक 2 मधून चंद्रकांत गवळी आणि द्वारका विलास खताळे यांची उमेदवारी भाजपाकडून निश्चित झाली आहे. प्रभाग क्रमांक 3साठी गणेश परदेशी आणि मनीषा अहिरे भालेराव यांची उमेदवारी निश्चित झालेली आहे. प्रभाग क्रमांक 4मध्ये हर्षल गोळेसर आणि बबनबाई भगत यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं आहे. प्रभाग क्रमांक 5मध्ये सचिन गायकवाड आणि ॲडव्होकेट असुदीप भाटजिरे यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झालं आहे. प्रभाग क्रमांक 6मध्ये भाजपाकडून सविता कोठुरकर आणि विद्या मोरे या दोन्ही महिला या प्रभागामधून लढणार आहेत. प्रभाग क्रमांक 7मध्ये नितीन परदेशी आणि शोभा विनोद shitole हे दोन उमेदवार भाजपाकडून निवडणुकीला सामोरे जातील. प्रभाग क्रमांक 8मध्ये शुभम येलमामे आणि प्रियंका अतुल बोराडे या दोघांना उमेदवारी निश्चित झाली आहे. प्रभाग क्रमांक 9मध्ये मात्र एक उमेदवार देण्यात भाजपाला यश मिळालं आहे, ते म्हणजे श्रद्धा भडांगे. प्रभाग क्रमांक 10मध्ये अनिल सरवार आणि आशा काशीनाथ करपे या दोघांची उमेदवारी निश्चित झाली आहे. प्रभाग क्रमांक 11मध्ये अनिल नागरे आणि लता सातारकर ही दोन नावं आता भाजपाकडून पुढे आली आहेत. प्रभाग क्रमांक 12मध्ये अमोल खैरनार आणि कल्पना अवधूत आव्हाड ही दोन नावं निश्चित झालेली आहेत. प्रभाग क्रमांक 13मध्ये निलेश लोणारे आणि अनुराधा कृष्णा वरंदळ या दोन नावांवरती शिक्कामोर्तब झाला आहे. प्रभाग क्रमांक 14मध्ये एक जागा भाजपाकडून लढवण्यात येते आणि ती जागा असणार आहे वेदांत काळे यांची. प्रभाग क्रमांक 15मधून आकाश बर्डे आणि मनीषा रेवगडे ही दोन नावं भाजपाकडून निश्चित करण्यात आली आहेत. आदित्य हाटकरसह Shantanu Korde, SCNnews, Sinnar.